Mohol तालुक्यातील लांबोटी येथील ट्रक चालकाने भरधाव वेगाने ट्रक चालवल्याने मुळेगाव क्रॉस रोड येथे झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत दुचाकीस्वाराचे नाव दुबराजम गोस्की, वय पासष्ट, राहणार कुमारस्वामी नगर, शेळगी, सोलापूर असे आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ते आपला मुलगा दिनेश यास दुचाकी क्रमांक एम एच तेरा एच ब्याऐंशी एकवीस घेऊन मुळेगाव क्रॉस रोडहून घरी परतत होते. रस्ता क्रॉस करत असताना समोरून येणाऱ्या मालट्रक क्रमांक एम एच बारा एम व्ही बारा सत्याहत्तरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की ट्रकचे पुढील चाक दुबराजम यांच्या पोटावरून व छातीवरून गेले. यात ते गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. अपघाताची फिर्याद मयताच्या मुलाने श्रीनिवास दुबराजम गोस्की यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी ट्रक चालक संभाजी श्रीरंग कोळी, राहणार मुक्काम पोस्ट लांबोटी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी तसेच मोटर वाहन कायद्याच्या संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बंडगर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an